राज्यात सुरू असलेल्या पायाभूत सुविधांच्या विकास कामांना थांबवणार नाही, असं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी जाहीर केलंय. उपलब्ध निधी पाहता त्यांचा प्राधान्यक्रम ठरवून ही कामं वेळेत पूर्ण करावीत, म्हणजे सामान्य जनतेला त्याचा वेळीच लाभ घेता येईल, असं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी अधिकाऱ्यांना सांगितलंय. मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक झाली काल, त्यात त्यांनी ही विकास कामं पुढे कशी नेता येतील याचा आढावा घेतला. बैठकीला मंत्री जयंत पाटील, छगन भुजबळ, एकनाथ शिंदे, मुख्य सचिव अजय मेहता उपस्थित होते.
रोज माझ्या आढावा बैठका सुरू आहेत. जी माहिती आम्हाला आवश्यक आहे ती मी माहिती घेतो आहे आणि त्याच्याप्रमाणे जी आज आढावा बैठक घेतली त्याच्यात कोणत्याही विकास कामाला स्थगिती किंवा रद्द करण्यात आलेलं नाही. फक्त त्याच्यामध्ये ही कामं उलट अधिक गतीने कशी होतील त्याच्याकडे आम्ही लक्ष देतोय आणि साहजिकच आहे त्याच्यात सुद्धा प्राधान्यक्रम ठरवून याच्या पुढची वाटचाल होईल. नहीं, अभी बुलेट ट्रेन का अभी तक कुछ हमने डिसीजन लिया नहीं है और जो जैसे मैंने कहा कि किसी भी जो काम चल रहे हैं उनको मैंने स्टे ऑर्डर दिया नहीं, सिर्फ आरे कार शेड को ही दिया था, 2 दिन पहले दिया है, अन्यथा किसी और को मैंने दिया नहीं. नाही, विकास कामाला कुठेही स्थगिती दिलेली नाही, त्याची साहजिकच आहे, माहिती घेणं गरजेचं आहे. पूर्ण राज्यभर विकास कामं जी चालू असतील किंवा आहेत त्यांना कुठेही स्थगिती दिलेली नाही. त्यांची गती कशी वाढवता येईल, आणखीन विविध कामं जी आम्हाला करायची आहेत ती त्याच्यात कशी सामावून घेता येईल, ह्या सगळ्याचा विचार आम्ही करतो.